महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा आणखी एक भ्रष्टाचार समोर आलाय. कल्याण स्टेशन परिसरात डिव्हायडर नसताना त्याची रंगरंगोटी करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कंत्राटदाराला बिल दिल्याची घटना समोर आली आहे. मनसे कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या रस्त्यावर कधीच डिव्हायडर नव्हता, पण त्याच्या रंगरंगोटीचं बिल मात्र देण्यात आलंय. त्याचबरोबर अन्य दोन रस्त्यांवर डिव्हायडरची देखभाल दुरुस्ती बिल्डरला दिली होती. त्या ठिकाणचे बिलही काढण्यात आले असून जवळपास छत्तीस लाखांचे बिल काढण्यात आलंय, पण या प्रकारचे कोणतेही काम झालेले दिसत नाही. या भ्रष्टाचाराच्या विरोधात मनसेने आज गुरुदेव हॉटेल चौकानजीक रस्त्यावर नसलेल्या डिव्हायडरची प्रतिकात्मक रंगरंगोटी करण्याबाबतचे आंदोलन केलंय. या भ्रष्टाचाराची कसून चौकशी करण्याची मागणी देखील यावेळी त्यांनी केली आहे.
आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय की महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट आहेत की गुरुदेव हॉटेलचं स्टेशनचा हा जो डिवायडर आहे ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही, पण ह्या डिवायडरचा रंगरंगोटी करून सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे एम सी एच I यांना पाच वर्षासाठी ह्या रस्त्यांच्या डिवायडरची देखभालीसाठी दिलेली आहे. त्यांनी वर्षातनं दोन वे दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची, पण असं काही दिसत नाही. तरीसुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्याचे सुद्धा त्यातसुद्धा लाखो रुपये केलेले, म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी क भ्रष्टाचार केलेला आहे. मी आयुक्त साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सदर अधिकारी वर्गावर क कारवाई झाली नाही आणि क ठेकेदाराला जर काळ्या यादीत टाकलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
सर, अ, शिवाई चौक ते अ, दुर्गाडी चौकपर्यंत ग्रील लावला जात आहे डिवायडरवर. मेट्रोचं काम चालू आहे, आता सुरू होणार आहे, तरी पण ग्रील लावला जात आहे.
कसं आहे की यांना मलई कुठल्या बाजून मिळते, ह्याच्याकडे फक्त स्मार्ट सिटी आहे, हे स्वतः अधिकारी स्मार्ट म्हणजे यांची घरं स्मार्ट होणे होण्यासाठी आणि यांच्या घरच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हे काम चालू आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर आज इथे गुरुदेव हॉटेल ते स्टेशनपर्यंत जो डिवायडर गेल्या मला वाटतं तीन वर्षामध्ये बनवला, त्याचं बिल काढलं आहे, पण आज तागायत या रस्त्याला कधीही दुभाजक नव्हते. तसंच त्याच्या रंगरंगोटीचं पण बिल काढलं आहे आणि इथून तर तो रस्ता पूर्ण जो आहे कमिशनर बंगल्यापर्यंत रस्ता हा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला देखभाल दुरुस्तीसाठी दिला आहे आणि त्याच्यावर त्याचा ॲडव्हर्टाईज चालते. परंतु आज तागायत त्याचं कुठलंही दोन वेळा त्यांनी धुवायचं आहे आणि संपूर्ण कलर करायचं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. आणि जर तुम्ही महानगरपालिकेचं जर बघाल, आजपर्यंत शेकडो अधिकारी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे अँटी करप्शनचे रेड पडल्या, ते पकडले गेले, परंतु कुठल्याही प्रकारची महापालिका कुठं सुधारताना दिसत नाही. माझी या अशा भ्रष्टाचारी महापालिकेसाठी एक शासनाकडे एक मागणी आहे की मुख्यमंत्री महोदय आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक सनदी अधिकारी नेमून संपूर्ण कल्याण महानगरपालिके डोंबिवली महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एक चौकशी समिती नेमावी आणि लवकरात लवकर अहवाल त्यांचं हे करून ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा गुन्हे टाकावे आणि त्यांना आतमध्ये टाकावं, ही एक मागणी करतो आहे.
तर या पार्श्वभूमीवर या प्रकरणावर केडीएमसीच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी खुलासा केलाय. या प्रकरणातील संबंधित कार्यकारी अभियंत्यांना नोटीस बजावण्यात आली असून कार्यकारी अभियंत्यांकडून खुलासा मागवण्यात आलाय. खुलासानंतर कारवाई केली जाईल अशी माहिती शहर अभियंता अनिता परदेशी यांनी दिली आहे.
अ, डि- जे काम झाले नाही डिवायडर आणि रंगरंगोटीचे काम, त्यासाठी बिल लाखांचा बिल काढण्यात आलं, काय आपण?
अ, कालच माझ्याकडे उल्हास भोईर साहेबांचं आंदोलनासाठी पत्र आलं होतं. त्या अनुषंगाने मी कार्यकारी अभियंत्यांना खुलासा मागवलेला आहे. त्यांची तक्रार आहे की गुरुदेव हॉटेलच्या इथे डिवायडरचं काम करून रंगरंगोटी करून बिल काढलं आहे असं. कार्यकारी अभियंता आता त्यांचा रिपोर्ट देतील. ॲक्च्युअल एम बीमध्ये काय रेकॉर्डिंग झालेलं आहे, कामाचा स्कोप काय होता, नेम ऑफ वर्क कदाचित वेगळं असू शकतं, पण काम करताना काय आयटम्स घेतलेले आहेत आणि बिल कसं दिलेलं आहे त्याचा एकदा रिटर्न खुलासा प्राप्त झाला की पुढील कारवाई करण्यात येईल.